साम एक सरपटणारा प्राणी तो कुठेही जगू शकतो वाळवंट असो घनदाट जंगल असो खोल पाण्याचा तलाव असो किंवा वाहती नदी असो समुद्राचं पाणी असो किंवा जमिनी खालचा अंधार असो त्याला कशासाठी अडथळे कारण ह्याने स्वतःला परिस्थितीमध्ये सरमावून घेण्याची कला आत्मसात केली आहे त्याची खरी ताकद त्याच्या अस्तित्वाच्या तत्वज्ञत आहे ज्यातून आपण खूप काही शिकू शकतो परिस्थिती कशीही असो पण टिकून राहायला शिकली पाहिजे साप वेळोवेळी कातही टाकतो नित्य नेहमाने तो स्वतःला नदी दे देत असतो जुने कालबाह्य जगेला सोडून गेलो आपल्या आयुष्यात गरज आपण नव्याने स्वतःला घडभर काढलं पाहिजे साप हा फक्त एक प्राणी उल तर तो हस्तित्वात एक प्रतीक त्याच्या नोंदणीत आशा एक थोड जीवनदृष्टी स्वतःच्या मर्यादांमध्ये तर त्याचा अर्थ शोधणारा तो एक कतृत आहे